हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. आणि आता वाजले ते रात्रीचे 7:30. मला जायचं आहे माझ्या मम्मीच्या घरी. मम्मीच्या घरी म्हणजे माझ्या दीदीचा आज बड्डे आहे, मोठ्या दीदीचा. तर सगळे आम्ही मिळणार आहेत दीदीचा बड्डे सेलिब्रेट करायला. आणि मी आणि प्रतीक चाललो इकडून, पण प्रतीक गेला थोडंसं बाहेर आणि आता मला इकडून जायचं आहे. प्रतीक जिथे आहे तिथं, तिथून मग आम्ही दोघं सोबत जाणार आहे. आणि आता रात्रीचे 7:30 वाजले ते. तर मग मम्मी पप्पा आज दोघं घरीच आहे ना, दोघेच आहेत. मग तो दोघांचा स्वयंपाक बनवला मी मस्तपैकी, त्यांना बनवलं आहे. दाखवते तुम्हाला खाली गेल्यावरती, कारण की अर्धा स्वयंपाक बाकी आहे. तर चला पटकन आता मी थोड्यातच उरकते. आणि आता मला खूप गडबड आहे, आता गडबडीमध्ये हा व्लॉग चालू केला आहे. तर चला वरणाला फोडणी द्यायची अजून बाकी आहे, नाहीतर खूप जास्त उशीर होईल. चला व्लॉग स्टार्ट करते, व्लॉग एंडपर्यंत बघा गाईज. हे बघा, मम्मी पप्पाला जेवण बनवले, भात झालाय आणि बनवली आहे बटाट्याची भाजी. आता वरणाला फोडणी द्यायची आहे बघा. आता मी 0 मिनिटात वरणाला फोडणी देणार, लगेच लगेच लगेच. थांबा, आता वरणाला पण फोडणी देऊन झाली आहे. हे बघा होतंय वरण पण. आता उकळी आली की लगेच मी निघते आणि मग तुम्हाला दाखवते. प्रतीकचा बेल्ट आणि चप्पल मी घेऊन चालली, कारण की त्यांनी स्लीपर घातली होती गडबडीमध्ये, पण कपडे तो घालून गेलाय, पण चप्पल तर बेल्ट तर विसरला ना, आता ते घेऊन चालली मी. चला आता मी गॅस बंद करते आणि लगेच निघूया. मग तुम्हाला रोडमध्ये प्रतीक बोलेल. आता मी चालली आता ऑटोने आणि मला खूप उशीर झालाय स्वयंपाकाच्या नादात. तर स्वयंपाक पण करायचा होता आणि आता उशीर पण झालाय. जाऊन द्या, उशीर झालाय, उशिरा जाणार उशिरा परत येणार, बरोबर. चला तर कोण आलंय मला घ्यायला ते बघा तुम्ही.
आता बोलला असतो.
प्रतीकने मला अर्ध्या रस्त्यातून घेतलं, त्याचं पण काम झालं. नशीब कपडे घालून आधीच नशीबच.
नशीब नाही, नशीब नाही त्यात काय.
मग
मी घातले ठरवून, नशीब विशीब काय नाही त्यात.
ठरून नाही तर मग त्याला डबल डबल हे झालं असतं, घरी येऊन जायचं, बरोबर ना. त्याच्यामुळे चला आता डोकं लावलं, डोकं
डोकं लावले तिने, नशीब नाही, नशीब बरं का ढकलती.
नशीब तेवढं तरी ह्याला डोकं आहे,
हा, असं लोकांचं असं असतंय, वाईट झालं तर लोकांनी केलं, चांगलं झालं तर देवा नशिबाने केलं.
तसंच असतं. कळलं
कळलं नाही?
काय मग? नाही कळलं?
डोकं लावलंय, डोकं लावले मी.
माझ्यासोबत लग्न केल्यापासून ह्याला डोकं आलंय, आधी नव्हतं काय. मी मारून मारून बोलून बोलून सुधरवलं याला.
अरे तुझ्या बरोबर राहून माझ्या डोकं येडा व्हायची पाळी झाली आणि तुम्हाला सुचवलं म्हणतो.
<laughs> गप, तुझ्यासोबत राहूनच माझं डोकं येडं झालंय, असं वाटतंय उगाच लग्न केलंय.
तर मुलींनो, सांगायचं एवढंच उदाहरण होतं की लग्न करू नका प्लीज.
तर मुलींनो, कसं असतं, तुमच्या आईनी पण कोणासंगत लग्न केले म्हणून तुम्ही आज जगात आहेत. कॉमन सेन्सची गोष्ट आहे.
इमोशनल ब्लॅकमेल करते पोरींनो, लग्न नका करू.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर ती मला इतका फोर्स करत होती की नको थांबू गाडी केक घ्यायला, नको थांबू, नको थांबू. जबरदस्तीमध्ये आम्ही दोघांनी गाडी थांबवली आहे, कारण आम्ही ट्रिपसे चाललो होतो. मी, जिजू आणि दीदी ट्रिपसे चाललो होतो, म्हणून आता गाडी थांबवली आणि तिला थांबवले बाहेर. आणि आम्ही घेतोय केक, पण आम्ही छोटाच केक घेणार आहे. ऑलरेडी खूप तिचे केक कापून झाले, तर म्हणून ती फोर्स करते की मोठा केक नको घेऊ, असं तसं तसं. मग जबरदस्ती आम्ही छोटासा केक घेतोय.
केस बघ कशी माझी.
हा ना, केस नीट कर. गाईज, आम्ही आलोय जेवायला आता आणि केक घेऊन आलोय सोबत. केक कापणार आहे आणि जेवण करणार आहे आणि गपचूप आपल्या आपल्या घरी जाणार आहे, कारण की आम्ही आलोय म्हणजे आम्ही ज्या हॉटेलला आलोय ते खूप जास्त लांब आहे. आणि आता आम्ही खाली बसलोय मस्तपैकी मांडी घालून जेवण करायला. हे बघा, आम्ही सगळे फॅमिली.
मटन थाळी घेऊ.
याजान बाबूचं काय चाललंय मला माहित नाही.
पर्सनल आहे, पर्सनल. हा,
दाखवतो तुला.
तुम्हाला गेम शिकवतोय, गेम शिकवतोय, सांगतो व्लॉग मध्ये बोल.
ब्लॉग मध्ये सांग ना गेम शिकवतोय म्हणून. बाबू, हर्षू,
हा, चिकन मटन थाळी घेऊ स्पेशल.
काम ते चिटकोट टाकतोय, चिटकोट टाकतोय.
हर्षू,
स्पेशल मला नको, मला हे घे.
हा,
हर्षू, इकडं बघ
मी खाणार नाही एवढं उभे.
चुकलाय, चिटकोट
इकडं.
तुला घे.
चुकलाय.
ऐक ना,
काही बोलत नाही. आणि मी जेव्हा घरी आले तेव्हा मला बोलला, माऊ तू ब्लॉग का नाही स्टार्ट केला? इकडे बघा, इकडे बसले जिजू, इकडे बसले जिजू आणि दीदी, यांनी मॅचिंग मॅचिंग केलंय.
नको मागू.
त्यांनी दोघांनी कपडे मॅचिंग केले ते. आणि आमच्या घरच्यांचा सगळ्यांचा एवढा कालवा आहे ना इथं, आणि साऊंड पण लागलाय.
काय साऊंडचा काल आहे, घरच्यांचा नाही काल.
तर माझे 2 नंबरचे जिजूंनी आणि माझ्या 2 नंबरच्या बहिणींनी मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेत, पर्पल पर्पल.
स्पेशल मटन थाळी आणि एक थाळी.
साधी.
आणि मी पण त्यांच्यासोबत पर्पल झाली आहे.
चिकन.
तिकडं आहे मम्मी,
ओ, काय तुम्ही खाता?
मटण खातच नाही मी. ही खाईल.
मी मम्मीवर गेलीये. मी आणि मम्मी सेम दिसतो.
अय पायल, हे मटन नाही खात?
प्रतीक मटन नाही खात, फक्त चिकन खातो. तर गाईज हे बघा, आमचा केवढा मोठा केक आहे, ताई साहेब लिहिलंय. अगं तुमचा कालवा बंद करा ग.
बर्थडे करता का?
हे बघा, बर्थडे कोणाचा आहे आणि हा बघा काय करतोय. तुझा बर्थडे आहे का बाबू?
माझं नाही.
ते पाडशील बाबू, पाडशील, नको पाडशील बाबू, पडल.
नाही पाडणार, नाही पाडणार. नेली की
तुला कापायचा आहे का? हा, मी देते तुझ्या मम्मीला, तुझ्या मम्मीच्या इथे जा आणि मग तू काप, ठीक आहे ना? ए पाडशील रे.
नाही पाडत,
<laughs> हा जा घेऊन,
नाही पाडत, नाही पाडत. जा हळू.
तो घेऊन बघा.
पायल, तुमची गाडी ठोकली तर मला किती फोन आला का? काय करू आम्ही, येऊ की काय?
अगं सगळे आमच्या कामातलं मॅडम पायलचं काय झालं?
अरे आपल्याकडे भांडायला कमी नाही लोकांची.
आणि हे
थांबा, येतो तो.
Happy birthday.
Happy birthday to your दीदी.
अगं तू तिकडे तिकडे चालली.
अरे यो.
अरे काय झालं, तो जो स्पार्कल होता ना तो वरती वरती नव्हता उडत, इकडे इकडे उडत होता. म्हणून तर इकडे बघून
जा थोडी सगळ्यांना वाटून घ्या.
माझी बहीण म्हणते जा तो केक सगळ्यांना वाटून ये.
सगळ्यांना थोडा थोडा.
बोलो त्यांना, बोलो आणि म्हणायचं सगळ्यांना वाटावं वेटर.
ओ बड्डे घ्या, बड्डे घ्या, ओ बड्डे घ्या म्हणा. मी आता टेबल
शिफ्ट झाले.
आता आम्ही आहे ना शिफ्ट केलाय टेबल, दुसरीकडे आलोय बसायला, कारण इकडे जरा शांतता आहे. तिथे साऊंड लावला होता ना म्हणून तुम्हाला माझा आवाज येत नाही नव्हता.
जा ना तो कुठे तुला त्याला चाल.
आमचा कलवा वेगळा आणि तिथला गाण्याचा कलवा वेगळा, म्हणून आम्ही इकडे शिफ्ट झालो.
येस, गुड बॉय. काय
आता माझ्या बाजूला आहे मम्मी आणि या बाजूला आहे प्रतीक.
बघा हे. अगं इकडे तर बघा,
बर्थडे गर्ल
इकडे बर्थडे गर्ल बघा कुठं बसली आहे.
वर बसून जाणार आहे.
ती टेबलवरच बसणार, तिला म्हटलं तू मध्येच बस इथं, असं इथं मध्ये.
वजन कमी आहे ना माझं.
बाबू इथं सगळं त्यांनी आता पुसलंय.
हर्षवर्धन, तू सांग ना, आम्ही कुठे आलो वगैरे.
आराम खाना कैसे खाएंगे?
ए हर्षू तू बोल म्हणा हाय गाईज, आम्ही कुठं आलोय.
ब्लॉग इकडे हर्षू, हर्षू इकडे तुला दाखवते काहीतरी.
साक्षी पाहिजे होती.
सगळं पुसून काढतोय खालचं सगळं. टेबल पुसला
बोल
ए इकडे ना एक मिनिट.
होता खालचं मध्ये पुस.
बोल ना पटकन,
ए बाबू
खांदवे फार्मला मी
कुठे आलो ते सांग.
इकडे, तू इकडे
साक्षीला मिस केलेले माहिती.
हम अभी आए किधर?
इकडे तू ब्लॉग मध्ये बोल.
बोल.
हॅलो.
हम कहाँ पे आए हैं, मराठीत बोल सगळं.
नीट बोल, नीट बोल,
हाय गाईज.
नीट बोल.
अरे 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 गेला खाली.
हर्षू आणि नीट बोला.
हा पॅन्ट निघाली
बघ बघ.
ऐक ना बाबू, बोल आता तू बोल.
त्याची, पॅन्ट निघाली.
थांब मी घालते.
लाजतोय किती तो.
नाही त्याची पॅन्ट निघली,
पॅन्ट निघली.
तो लय लाजतोय. थोड्या दिवसांनी आमचा बाबू पण ब्लॉग स्टार्ट करणार आहे गाईज.
त्याला ब्लॉगर बनायचं का नाही आरचो?
तो बनल पण, कारण की मी जेव्हा जेव्हा येते तेव्हा तो म्हणतो मला, माऊ तू ब्लॉग नाही स्टार्ट केला का?
हर्षवर्धन, बोल ना, कसं बोलतात.
फक्त फोटो काढायचे
तर गाईज इथं आली आमची फायनली.
फायनली
इथं चिकन थाळी आहे. हे सगळे बाकीचे सगळे मटन थाळी नाही, हिची पण चिकन थाळी, ही चिकन खाणार आहे.
दोन चिकन, बाकी सगळे मटन.
हे आणि हे दोघं जण चिकन पार्टी आहे.
चिकन लवर.
आम्ही सगळे मटन, आम्ही खाणार आहे मटन आणि हे चिकन, कारण की
आम्ही बारका जीव मारतो, मोठा जीव नाही मारत. का नाही हो?
आम्ही कसं आहे मोठे मोठे शिकार करतो, छाटछूट नाही करत आम्ही.
आम्ही मोठे जीव नाही मारत.
मोठे मोठे कोंबडी बिंबडी नाही, डायरेक्ट बकरा.
नाही बाबा, ह्याच्यातच
काय बोलता?
त्यांना फोटो काढला नाही त्याला थंबनेलला पण होईल.
या जेवायला गाईज. आमचं चाललंय जेवण आणि त्याला माझ्या बारक्या बहिणीचा व्हिडिओ कॉल दाखव का इकडं. हे बघा साक्षी ढेकर आला.
कसा आवाज काढते व्हिडिओ मध्ये.
साक्षी हाय.
अरे तिकडे
हाय साक्षी.
जा ना, तसंच जा इकडे.
साक्षी आता दुबईला गेली,
साक्षी गेली फिरायला, तिथं चाललंय बघा एन्जॉय.
दुबईला.
इथं बघा पूल वगैरे मस्त, तिचा एन्जॉय चाललाय तिकडं आणि आम्ही इथं खातोय. आज साक्षी मिसिंग आहे, तर म्हटलं तुम्हाला सांगावं की आज साक्षी का नाही आली आहे.
सखे
आणि गाईज मी थाळी मागवली आहे मी, एक नंबर टेस्ट आहे खरंच.
तुला लय मिस. थांब तुला दाखवते. बघ सगळ्यात कोपऱ्यातला आपलाच टेबल होता हा.
मनाला भारी वाटलं मला खाऊन इथलं मटन. है ना रे? चिकन थाळी कशी आहे प्रतीक?
तर भाऊचा फोन आला.
मस्त.
कशाला येऊ?
आठवण येते, आठवण येते.
आठवण येते.
नाही येत.
येते.
पिपी दे चल मला.
पप्पी पप्पी चाललंय.
प्यार कर मला, प्यार कर.
अरे तो तर फोन मध्ये कसा प्यार करू?
हा, कॉमन सेन्स आहे.
फक्त ऍक्शन कर प्यार करायची, चल पटकन.
नाही.
तो म्हणतोय, तू फोन मध्ये आहे, कसा प्यार करू? हर्षूला किती कळतं बघा.
तो करतो बाबू, ऍक्शन कर बाबू.
हर्षू किती हुशार झालाय, त्याला केवढं कळतंय आता, मोठा झालाय.
करायला.
अरे
तर
पिपी दे मग पटकन, ये चल.
हे धर.
म्हणावे लागते नाही तुम्ही चांगल्या बायका भेटल्या म्हणून.
काय गप्प बस, तुझं नशीब बघ किती चांगले, तुला मी भेटले, नाही तर तिकडं न्यूज मध्ये काय काय चाललंय.
नाही नाही प्रतीक, हिने जेवण जर दिलं ना प्रतीक तुला, एक घास पहिला हिला चारायचा, मग तू खायचा.
नाही आता मी एक मांजरं पाळतो, एक पहिलं मांजरं लागणार, मग मी खाणार.
मला असं हे नको करू नाही तर बघ मग.
इथंच थांब, फोटो काढ.
आता आम्ही चाललोय, चप्पल शोधत होते मी, कारण इथं आम्ही बसून जेवत होतो म्हणून आम्ही चप्पल बाहेरच काढली होती. खांजवे फार्मला आलो होतो आम्ही, मस्त टेस्ट होती, खरंच खरंच एकच नंबर टेस्ट होती. चला जाऊ आता आपण. आमचं झालंय जेवण वगैरे सगळं आणि आता आम्ही थोडंसं फोटोशूट केलं आणि आता निघतोय आता घरी जायला. इथे यांची मस्ती चालली काय माहित नाही. काय झाला जोक? आज दुसऱ्या दिवशी मी हा वाला व्लॉग एंड करते, कारण की आम्हाला यायला खूप रात्री उशीर झाला होता. आम्ही 1 वाजता घरी आलो आणि आल्यानंतर आम्ही प्रवास करून जे थकलो होतो आम्ही झोपून गेलो डायरेक्ट. सकाळी पण मग मी व्लॉग एंड करायला विसरले आणि आता व्लॉग हा एंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा गाईज. आणि माझी फॅमिली कशी आहे ते पण मला कमेंट करून सांगा. Bye bye.